हो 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 अरे ते घेऊन ये, जे काय ते नंतर बघूया.
चाचा चाचा उनका जाकर
हे रजानगरचे कोणी कुरेशी आहे भाऊ?
कोणा आता आता कोणाला कोणाला ताब्यात घेतलं इथं?
रजानगरमध्ये
सर्वच घेतलं ना.
साहेब, शासनाने आपण सांगितलं आम्हाला माल गायब काही त्याच्या तसेच राहू दे, आरोपी भेटले पाहिजे म्हटलं आपल्याला.
जसं जसं नाव मिळतं.
आपण पूर्ण साथ
ताब्यात घेतलं म्हणजे ना.
नाही ना, कुणाला ताब्यात घेतलं?
हो.
कोणाला ताब्यात?
राजा कोण
कोणाला ताब्यात नाही घेतलं हो, मी SP मी फोन लावला होता डायरेक्ट.
मोठे साहेब.
व्हिडिओ काढल्यावर डिलीट मारा बरं.
कशाला डिलीट केलं? कोणी डिलीट केलं? कोणा डिलीट करायला सांगितलं? कशा कशा का बरं तुम्ही का बरं वाचवत आहो यांना? का बरं डिलीट?
कोणालाही वाचवत नाही, कोणालाही वाचवत
डिलीट करायला कशाला सांगितलं तुम्ही?
नाही. याच्यामध्ये हे व्हायरल झाला, वेगळा इश्यू होतो, हिंदू मुस्लिमचा इश्यू होतो.
हां, तो विषय आम्हाला नाही करायचा, आम्हाला हिंदू मुस्लिमचा विषय नाही करायचा.
याच्यामध्ये ऐका ना, याचा ऑलरेडी
ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्या
त्या गुन्हेगार साहेब अटक झाली पाहिजे, आरोपी गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्या सर्व गुन्हेगारांना जे जे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्यांना अटक होईल. त्यांच्याबरोबर आता टीम आपली 12 जणांची टीम उचला उचली काम करते. जसं जसं लीड मिळतं तसं तसं आपण त्यांना उचलतो. म्हणजे कुठलाही कोणाला
हे आपण का साफ करत आहे? आपण हे त्यांना साफ करायला पाहिलं होतं. इथं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आजच आपण साफ का करत आहे ना?
याच्यामध्ये आपण ऑलरेडी पंचनामा केला आहे, त्याचे सॅम्पल कलेक्ट केलेलं आहे आणि हा इश्यू याचा होत नाही. याचा इश्यू
आम्हाला जाती वादाचा हिंदू आपण तो करणारच नाही आहोत. हे जे कृत्य करत आहे त्या माणसावरती कारवाई व्हायला पाहिजे.
100% कारवाई होईल. त्याच्यामध्ये कारवाई पण झालेली आहे.
नाही, पण आपण हे उचलत आहोत, इतके दिवस आपल्याला दिसले नाही, आजच का उचलत आहोत आपण?
उचल
दिसले म्हणून आपण उचलतो का? याला राहू द्यायचं उद्यापर्यंत. आम्ही का पाहत होतो उद्या काय करायचं त्याला?
ए राहू दे म्हणते, साहेब.
आज थांबून दे त्यांना.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही नाही, मी काय म्हणतो,
हे काम चालू आहे. त्याचे वेगळे इश्यू होतात, याचे वेगळे.
नाही नाही, काही इश्यू होत नाही सर. इतके दिवस झाले इश्यू नाही तुम्हाला दिसले, आजच का दिसले?
इतक्या मोठ्या प्रमाणात हो साहेब, मोठ्या प्रमाणात साहेब, थोडं बहुत जास्त साहेब विषय झाला असता, खूप प्रमाणात झाला साहेब आता.
ऐका ना, हे कोणाला हे माहिती कोणाला नव्हती. जे कोणी माहिती आज मिळाली माहिती आपण आज कारवाई करतोय.
नाही, कारवाई करणं ठीक आहे, ही उचलणं आज कारवाई नव्हती ना आपली.
मनोज चाचा चाचा पहिले कारवाई करा, मग डिसिजन करू आपण.
आणि रात्री उचलायचं आपण, उद्या दिवसभर आहे ना, आपण पाहू ना काय करायचं आहे तर. यांना स्टॉप, हो यांना कारवाई करा.
एक आपल्या जाते.
मला हे इथंच राहिलं पाहिजे, यांना राहू दे इथं.
कारवाई सुरू आहे.
आता इतके दिवस पाहिलं आपण, एक दिवस राहिलं काही फरक पडत नाही.
हो बरोबर आहे साहेब, एक दिवसात काही फरक पडणार नाही साहेब.
तुम्ही यांना इथं थांबू द्या, उद्यापासून आपण जे काही आहे त्यांची
हे हे ऐका ना, ऐका ना भाऊ, भाऊ एक
जत्रा मैदान बघ,
कारवाई झाल्यानंतर मग यांना काय
मिनिट, एक मिनिट भाऊ,
जत्रा
करायचं करू.
भाऊ
मैदान.
हां, नाही तुम्ही नाही जात ना, आम्ही जात नाही.
आम्ही कुठे पळून जात नाही. एक मिनिट ऐका ना, आपणही कुठे पळून जात नाही. माझ्यावर विश्वास ठेवा.
हो आले.
जे कोणी आरोपी आहेत ते सर्वच्या सर्व आरोपी अटक होते.
मला हे सांगा,
माझी पूर्ण टीम आता ऐका ना, ऐका माझी प्लीज, मी काय करतोय ते बघा. माझी पूर्ण टीम काम करते. LCB PI सह संपूर्ण LCB team अख्ख्या जिल्ह्यातली तिथं पोहोचते.
हो ना, येणारच आहे ना आता.
ज्यांची ज्यांची नावं आता यांना इंटरव्ह्यू करतो, यांच्याकडून काही नावं कळली ती व्हेरीफाय करून आपण त्यांना अटक करतो. हे रात्रभर हे प्रकरण चालू राहील आणि याच्यामध्ये हे ऐका, मी माझी
तो पण मी काय म्हणतो, आता हे उचललं ना तर वास वाढते जास्त, हे लक्षात घ्या.
नाही आता दाबून होता आपल्या.
हे जे जे स्मेल चालू आहे ना,
Sir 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 sir, मी काय म्हणलं, हे आजचा प्रकार नाही, हा हमेशाचा प्रकार आहे.
याच्यामध्ये बोलतो 2 मिनिटं, 2 मिनिटं बोलतो बोला.
बोला बोला बोला.
ह्याचा कुठलाही प्रकार आजपर्यंत आपण टॉलरेट केला नाही. इथे बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत जे ज्यांनी ज्या ज्यावेळी मला फोन केला त्या प्रत्येक फोनला हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता राहता विषय काय होतो, याच्यामध्ये कोणाचं संरक्षण आहे का? मी एवढं खात्रीने सांगतो, इथल्या कुठल्याही पोलिसांचं याच्यामध्ये संरक्षण नाही. एवढं मी खात्रीने सांगतो की कुणीही एक रुपयाचा याच्यामध्ये मिळणार नाही.
नाही नाही, आम्हाला तुमच्यावरती आरोप नाही आहे.
आणि कोणी आणि मला सांगायचा विषय, मला सांगायचा हा विषय की जनरली लोकांचं माहिती असतं, इतकं वेळ चालू असतं, तुम्हाला कोण आजपर्यंत कोणाला माहिती होतं आणि कोणी आपल्याला सांगितलं, आपल्याला
साहेब बघा, याचा पहिलं साहेब माहिती भरपूर निवेदन झालं तुम्ही याचं
नाही नाही,
सांगितलं ना आपण त्याच्यात कारवाई केली नाही असं नाही.
पहिले.
आज आता आपण इमिजिएट जसं माहिती झालं, इमिजिएट आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पकडण्यासाठी सर्वच्या सर्व प्रयत्न चालू आहे. सगळीच्या सगळी टीम, अगदी मी सुट्टीवरून गेलेली लोकंसुद्धा इथं बोलून गेले. आता हे करण्याचं काम की माझं एवढंच काम नाही, माझं हा वनवा बाहेर स्प्रेड होऊ नये, समाजामध्ये कुठे तेढ निर्माण होऊ नये, हे पोलिसांचं काम आहे आणि ती आमची ड्युटी आम्ही पार पाडतोय. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचा मोटिव्हसुद्धा तोच आहे की हे कुठं कुणा ह्याच्यामध्ये सामाजिक तेढ वाढलं, कारण ह्या मुद्द्याकडे बघताना हा वेगळा दृष्टिकोन होतो, वेगळ्या धर्माचा धार्मिकतेचा दृष्टिकोन होतो.
तोच आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे,
मला वाटतं हे नको म्हणून हे आपण हे करतोय.
आम्हाला तो नाही करायचा आहे, आम्हाला तो करायचा नाही. फक्त मी म्हणतो की हे रात्री उचलण्याचं काम बंद करा. उद्या सकाळी पाहू ना, म्हणजे उद्या आपल्याला याच्यात काय आहे तर लक्षात येऊन जाईल ना की आज रात्री आपल्याला दिसणार नाही काय काय आहे त्याच्यात.
सांगतो साहेब, सांगतो साहेब, मी आता ह्याच्यात या विषयात मी बोलतो.